बोल की आता, लय टना टना बोलती या, टळा टळा, तोंडाला लगाम नाही काय नाही. हा होय ग, काय होतंय म्हणजे?
गप की. काय होतंय हो तुम्हाला?
बहीण आली ती तुझं जरा वाटत नाही का ग तू तोंडाला लगाम जरा निसटला असं वाटत नाही का?
कसं मग कसलं काय? मी कुठं काय केलंय? हे पोरे वरे पप्पा सारखं फेकून द्यायला लागले काय पण. थांब,
हा नवरा आहे त्याचं तर बाण राहू दे की जरा.
आम्ही कुठं काय बोललीच नाही तुम्हाला. सारखं म्हणताय महागारी बोलते, कधी बोलली हो?
बहीण आली ती नाटकच लावली ती जरा तुझी.
होय अहो.
हा
तुम्हाला सहज बोलला तरी महागारी चढतं. तुमचा कोणाचा राग माझ्यावर काढताय?
राग कोणाचं काढत नाही मी, काय येडा येडा नाही. मला कळतं सारं, बोलण्यात बायकोचा फरक आला की दोन मिनिटात एका मिनिटात कळतं ती कशी बोलती.
होय अहो.
हा म्हणायचं काय म्हणजे मला एवढं म्हणायचं की बहीण आल्यापासून तुझ्या बोलण्यात फरक पडलाय, बोलण्यात.
म्हणायचंय काय नेमकं तुम्हाला? हा आलाच तिथं, मला पण हेच ऐकायचं होतं तुमचं.
हा सपोर्ट भेटतोय काय तुला?
आलाच तिथं, तिथंच आला फिरवून. माहित आहे बायको कोणाचं ऐकत नाही, तरी पण तसंच पन्नास आहे घाल.
अला का मग चार वेळा म्हणतोय पाणी सण मला पाणी, काय म्हणती हाताने घ्या की दिसत नाही, दिसत नाही मी काय काय.
काय म्हणलं? हाताने घ्या म्हणलं, दिसत नाही पण फक्त हाताने घ्या म्हणलं मी.
हा मग ये हा मग त्यात बोलण्यात फरक आहे की?
मग काय होतं एका दिवशी घेतलं मग बहिणी तर हाताने पाण्यात घ्या, पाणी घ्यायला काय फरक पडला तुम्हाला?
फरक असा आहे अहो,
मी काय करत होते बघत बघितलं का? चपात्या करते, तिकडं पोरगं रडतंय, मम्मी आंघोळ घाल. त्याला मला थांबावा पाच मिनिटं आणि हाताने कर म्हणलं, हाताने करतो मी, चपात्या करायला लागला ओरडायला.
मी मी काम करते, तुझं तोंड बंद ठेव.
मलाच म्हणा तिथं दुखतंय ते उरकायचं सोडून मलाच भांडा इथं तोंडाला तोंड लावा. तिला न्यायचं बघा.
त्या त्यात बोलण्यात फरक येतो की लागा, कळतं की या पाणी इसन म्हणल्यानंतर म्हणणं की बाबा होय हो मला काम आहे या, मी स्वयंपाक करते घे हाताने, ही भाषा झाली बोलण्याची.
मग म्हणलं, मग मला
दिसत नाही का मी काय करते या, हाताने घ्या. हा
राधा पप्पाला सांग की काहीतरी अगं हसू काय रडू आता ह्यांच्या पुढं.
एवढं असतं का?
दिसत नाही का म्हणलीच नाही तुम्हाला मी.
माघार बोलती काय करती.
एका दिवशी हाताने घेतलं मग कुठं बिघडतं? मी रोज देतेच की तुम्हाला.
हा
पोरग रडतंय तिकडं, इथं पोरगी पीठ नेते, मग म्हणले हाताने घ्या, मग एवढं काय झालं?
मग जरा बोलावं, जरा प्रेमाने बोलावं माणसाला.
वाईट तर काय बोलली नाही ना,
सकाळ सकाळ उग देवाच्या धर्माच्या पारी तू असलं बोलल्यावर देव पण बघतात समजा तिथनं.
प्रेमानेच बोलते रात्रंदिवस तुम्हाला. काय दाखवतं? देवपूजाच केली नाही अजून, देवपूजाच केली नाही अजून.
हा जरा बोलण्याची तोंड ही कर की जरा. हा व बहिणी देखता मला पाहुण्या रावळ्या दाखता इथं बोलायला लावू नको.
अहो दुसऱ्यांसारखं तर नाही काय पण बोलत कोणच नाही माझं.
काय बोलत नाही म्हणून उग तोंडाला लागा सुटल्याने काय हा जावा काय
जा राधे बघा तुमचं ते जा पळा. ते बिचारी कुठे गेली ग?
कुठं गेली?
कुठे गेली पूजा? पूजा कुठं आहे ग? तिथं दुखतंय बघा ना, उरका ना.
कोण दोन तीन येडं आपलं बाहेर
होय ग, बघितलं कशी बोलती या?
हे असंच करतात अगं सदा ना कदा.
तू बघितलं ना तू कशी बोलती, तिचं तो तोंडाला लागा मग तू तुला
कोणी आलं की त्याचंच नाव घेतात, माझ्यासारखं राऊतच घेतात कोणी शिक.
नाही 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 ती तुला कसं वाटतंय पूजा सांग बरं? म्हणजे आपल्या बोलण्या भाषा तर थोडं बदलाव ना की आपली बहीण आहे, आणि मी जर कचा कचा बोलायला लागलो बहिणी देखता हा तुझा अपमान झाल्यावर परत ती म्हणायची दाजी तुम्ही एवढं कसं काय माझ्या बहिणीला बोलताय हा.
बोला बोला हो द्या, मी काय राहायचं.
पर उग माणूस मन राखतं, म्हणतं जाऊ द्या, आली लाडाला आली बहीण म्हणून हानते रुबाब नवऱ्यावर, हाणू द्या रुबाब, करू द्या नाटकं हा.
होय आहो,
तू तू तुझं तुझं एका एका शब्दाला तू तर मला तर भंगारवाला समजली काय हा, का केसा फुगवायला समजली हा?
मला नाही दुसऱ्यासारखं नाटक करायला. माणसं म्हणत्या नवरा कवा तरी दात काढते, बोलते तर तसं तर काय करू आता. एवढे माणूस तुम्हाला हसू राव,
का हसते याला का माणसाचं मन सांभाळाय शिका जरा.
तुम्ही सांभाळा शिका म्हणा माणसं.
हिला म्हणलं पाणी इसन, बघितलं कशी बोलली, दिसत नाही का मी काय करते या?
दुसऱ्यासारखं
हाताने घ्या, हाताने घेत नाही आता नदी जाऊन उडी टाकतो तिकडं.
मी घालते आंघोळ, चला हाताने घ्यायचा ताप उठल, चला तिकडं मी घेते.
त्या पोरांनाच घाल, मला नको घालू.
मग कशाला वरडता हो? चांगले पोरं तिकडं रडत होतो मग म्हणलं घ्या हाताने.
तू आल्यापासून ह्याचा आवाज वाढलाय, ती तुझा सपोर्ट भेटला आणि तू का काय कशी करते म्हणजे बहिणी देखता कुठली पण बाय तिचं नातेवाईक आलं ना जरा रुबाब हाणाय बघतात, त्यांना वाटतं की दाखव थोडी घराची मालकीन, वर टांगल्याशिवाय कुठं करते. नाही नाही असं ना, असं बहीण आई बाप भाव आला ना त्यांना वाटतं की जरा थोडासा रुबाब हाना, म्हणजे कसं माहिती आहे का, वाटावं की मीच घरची मालकी नाही, ओ ओ हे करा, ओ ते करा, ओ ते करा, आणि होलपळ फिरून तर दिली नाही एका तिला कळणार पण नाही मी कुठे चंद्रावर कुठं बाई म्हणे हाणलं की समजा देखता ह्यांनी तर हा
तुम्हाला पडतंय का? होय होय, तुम्ही तुम्हाला तर पडतंय का? मामा
हातपाय बांधून टाकल्याशिवाय कुठं कळतंय बेडमध्ये तिला रुबाब हाणाय जाते या, दादागिरी करते ती तुझ्या देखता माझ्यावर रुबाब हाणती. बघितलं काल पण कशी म्हणजे ओ भाजीपाला संपला हे आणा, परत फोन करते कुठं आहे तुम्ही तिथं महागारी जावा अंडे घेऊन या. लकाच म्हणलं जाऊ दे बाबा आले थोडंफार तिचं चलू द्या चार दिवस. आंबच आणा मला आंबच खायची आत. मग ते बहिणीला वाटावं की खरं दाजी समजा लाड पोचवते तर हा नाही नाही लाड तर आहेच, पण दुसरी गोष्ट की खरंच दाजी म्हणजे कुत्रा झालाय ऐकतातच.
वर म्हणले नाही ये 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 <laughs> तिथंच बस दारात. हा लका थोडंफार नवऱ्याची इज्जत तिथं हिला तर उलटी धुमती गेल्याशिवाय कुठं कळतंय.
काय तुम्ही बोलताय ग?
होय होय मम्मा कशी बोलते मम्मी महागार तुला पेढा दिला खाय तिने? हा नाही दिला का ग?
मग तीन खाल्ल्या त्या. तुमच्या डॉक्टर तुम्ही तीन खाल्ल्या ते मी दिलं पण नाही, त्याच्याच हाताने त्यानं घेतलं.
काय करते राधू? काम करू राधू
ते औषध औषध पाजा किती
बहिणी देखता तू रुबा मानते होय ग?
औषध पाजा किती?
फिरून जा तिच्या पुढे आपटल्या मग मग केवढा अपमान होईल तुझा.
तुम्हाला बायको तुम्हाला बायको नाही केव्हा राहायची मला आपण.
आम्हाला बोलणं केवढ्यात पडन आपलं, बोलणं केवढ्यात पडन?
मी तुम्हाला बोललीच नाही काय, नुसतं म्हणलं पाणी घ्या, त्यात काय आलं?
हा
हाताने घ्या म्हणलं, तेवढंच म्हणलं, त्यात काय आलं?
अवघड.
अहो दुसऱ्याच्या बायका बघा काय काय बोलतात, तसलं तर नाही तुम्हाला कधी काय बोलत.
मग बोलून बघ कशी असते झलक ते.
मला गरजच नाही ना तसलं बोलायचं,
त्यांचं नवरं पण तसलं नेबळं असतं ना, म्हणून ती बोलत असते. आणि तसं तेवढं ती मजबुरीच असते त्या बाईची.
मला गरजच नाही ना तसलं काय बोलायचं, तेवढा हिंमत पण नाही माझ्यात तुम्हाला एवढं बोलायचं.
त्या नवऱ्याची तेवढी मजबुरीच असन, ती कमवतच नसन, घरात काय बघतच नसन. हा तेवढा ती हीच असन, कामातनं गेलेली केस पितच असन, गटारीची मापच घेऊन येत असन, दहा मित्रासंग वाईट नादच असत्यान. हा उठता बसता ती दारू पिऊन पालथं पडत असन, तेव्हा ती बाया बोलतात.
नाही घातले अगं, ते पाण्यात उठूनच येते, आंघोळच घालून द्यायला पोरगे.
ते बाया पण त्या हे टेप्सच्या असत्यान. तू एकदा बोलून बघ की कशी झलक असते, दाखवतो.
बघितली एकदा.
आ बघ की कसं आहे काय.
नको मरून जायचं तुमचा मार खाल्ला तर राहायचे पण नाही.
अगं तू वर्ष वर्ष अंगाला हात लावत नाही, ही नशीब म्हण तुझं. दुसऱ्याच्या बायकाचा संसार बघ, त्यांचं काय गुण सांगते. दुसऱ्याच्या बायका एवढं बोलतात तेवढं बायका त्यांचं हे नाही सांगत. उठता बसता कुचं खात्यात. हा समजा ती कामाला जाऊन पदरने मसाला सकट समजा आणत्यात, भाजीपाल्या सकट समजा बा नवऱ्याला पण सांभाळायला लागतं या.
मारते
तू सांभाळते का मला?
सांभाळते की मला काय झालं,
हा जाते कामाला?
जाते ला कंपनीत काम लगेच जाते, पोरं सांभाळा तुम्ही.
हा, तू तुला च- चार पावलं चाललं तरी बेलकडून पडते इथल्या इथं.
चल इकडं
हा आणि तू तिथं मशनी हार्डवेअर समजा असतं हार्ड काय उचलायचं तुझं? तुला इथं देवारातलं देव सुद्धा उचला नाही, उचललं तरी मध्ये बाया दाब भरली माझी. हा नुसतं
काय करता आलंय की नशिबाला येत असलं
नुसतं तिथला एक देव उचलायचा आहे इथला देवाऱ्यातला, इथला देवाऱ्यातला बारका कृष्ण उचलायचा आणि पाण्यात ठेवायचा धुवून काढ, तेवढं उचलायचं सुद्धा तुला दाब भरते.
सर.
तीन दिवस तुला सांगतो म्हणते बाया दाब भरले कृष्ण उचलला.
हा सकाळपासूनच होतंय तसं, मी तुम्हाला दोनदा तीनदा म्हणलं.
आणि हार्डवेअर तिथं मशनी उचलायच्या. किती किलो आहे तू? अकरा का किती? छत्तीस, पंचवीस का सोळा?
पंचवीस पंचवीस हा एवढंच आहे, दुर्गा झाल्यापासून हा एवढंच वजन आहे माझं.
राधू ही किती किलो आहे का?
ती होती पोटात तेव्हा तर जास्त होतं.
दुर्गा तू इकडे सर बरं, काय तिथं जाऊ नको फ्रीज मध्ये.
अहो काय पाण्यात उठून आलं का? हा माथ हात बघा ना, मातीनं किती भरवलं.
सर सर माग.
फ्रीज नाही बिघडू. अयो किती ताकद आहे ह्याच्यात. नाही मोडायचं. लॉक कर राधा फ्रीज एवढा. आंघोळ घालता घालता आली निघून पोरगी, आंघोळच करायला नको म्हणते.
देवाची पूजा कर, जा जा तिकडं.
का मातीचा हात.